कल्याण डोंबिवलीच्या काही भागामध्ये आज पाणीपुरवठा बंद राहणार आहे. बारावे, नेतिवली आणि मोहली जलशुद्धीकरण केंद्रावर विद्युत आणि यांत्रिकी उपकरणांची देखभाल दुरुस्ती केली जाणार आहे. त्यामुळे सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत पाणीपुरवठा बंद राहणार आहे. नाशिकच्या मालेगावमध्ये पाणीपट्टी विरोधात नागरिक आक्रमक झाले. महापालिकेकडून दरवर्षी पाच टक्के पाणीपट्टीमध्ये वाढ करण्यात आली. याविरोधात नागरिकांनी लोटांगण तसंच दंडवत घालत प्रशासनाचा निषेध केला. यासोबतच जागोजागी होणारी जलवाहिनी गळती थांबवावी, वाहतूक कोंडीवर तातडीनं निर्णय घेण्याची मागणी करण्यात आली. नाशिकच्या मांडवणमध्ये चंपाषष्ठी निमित्तानं यात्रोत्सव पार पडला. भंडाऱ्याची उधळण आणि येळकोट येळकोट जयमल्हारच्या जयघोषात नवसाच्या नवरदेवांकडून बारा गाड्या ओढण्यात आल्या. देवाच्या काठीची सवाद्यत मिरवणूक काढण्यात आली. वांग्याचा भरीत आणि बाजरीच्या भाकरीचं नैवेद्य देऊन तळी भरण्यात आली.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
निफाडमधील ओझरचं ग्रामदैवत असलेल्या खंडेराव महाराजांचा यात्रोत्सव सुरू झालाय. चंपाषष्ठीच्या दिवशी बारा गाड्यांचा कार्यक्रम संपन्न झाला. खंडोबारायाच्या दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या. पूर्वी दोन दिवस भरणारी यात्रा आता चार दिवस चालणार आहे. पुण्याच्या भोरमध्ये अयोध्येतून आणलेल्या श्रीराम अक्षता मंगल कलशाचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर ढोल ताशांच्या गजरात शिवतीर्थ चौपाटी ते श्रीराम मंदिर अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी समर्थ रामदास स्वामींच्या पादुकांचं पूजन करून मिरवणूक काढण्यात आली. दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. अहमदनगर जिल्ह्यातल्या शेतरस्ते, पाणंद रस्ते तातडीनं खुले करावेत या मागणीसाठी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पेरू वाटप आंदोलन केलं. शेतरस्ते खुले करण्याबाबत उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं साठ दिवसामध्ये रस्ते खुले करण्याचा आदेश दिला होता. मात्र अद्याप प्रशासनानं कारवाई न केल्यानं आंदोलन करण्यात आलं. सांगोला शहरातल्या मिरज गेट ते वंदे मातरम चौक दरम्यानच्या बायपास रस्ता रुंदीकरणावरून संजयनगर परिसरातले नागरिक आक्रमक झाले. या रुंदीकरणापायी राहती घरं पाण्याखाली जाण्याची भीती आहे. त्यामुळे ही बाब संबंधित विभागाच्या लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी पाण्याच्या निचऱ्यासाठी व्यवस्था करण्याचं मान्य केलं. पालघरमधल्या मनोरवाडा भिवंडी महामार्गाची दुरवस्था सुधारत नसल्यानं स्वाभिमानी संघटनेकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या महामार्गावर दरवर्षी कोट्यवधी रुपये निधी खर्च केला जातो, तरी देखील महामार्गाची दयनीय अवस्था आहे आणि या महामार्गावर आतापर्यंत शेकडो बळी गेलेत. त्यामुळे ठेकेदारांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee चोवीस तास.